हजार पंचवीस सालाचा अस्त झालेला आहे आणि सव्वीस साल उदयाला आलेला आहे. आणि ह्या दोन्ही सालाच्या संधीवरती पूजनीय श्री भाईदेव मुनी महानुभाव यांनी हा जो संकल्प केलेला होता की ढोऱ्या डोंगरामध्ये आपला वासनिकांचा सत्संग व्हावा, त्या दृष्टिकोनातून आजचा हा दिवस अहोभाग्याचा आहे. काही कारणास्तव धावपळीमुळं सात दिवसामध्ये या ठिकाणी येऊ शकलो नाही, त्याबद्दल आपल्या सर्वांची क्षमा मागतो. त्याचप्रमाणे पूजनीय श्री दत्तमुनी महानुभाव यांचा दीक्षाविधी संपन्न झाला, त्यांचं आमंत्रण होतं, परंतु गीता जयंतीच्या दिवशी पाच ते सहा ठिकाणी आमंत्रण होते, त्यामुळे त्यांच्याही दीक्षेला मी पोहोचू शकलो नाही. त्यांच्या धर्मकार्यासाठी त्यांचं धर्मकार्य वृद्धिंगत हो अशी प्रभूचरणी प्रार्थना करून त्यांना आम्ही माझ्या मराठी परिवाराच्या वतीनं, नाशिक जिल्हा महानुभाव परिषदेच्या वतीनं सदिच्छा देतो आणि त्यांचं धर्मकार्य वृद्धिंगत हो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी ब्रह्मविद्या शास्त्रानुसार.